बघा, एका विटेची लांबी अठरा सेंटीमीटर, रुंदी बारा सेंटीमीटर आणि उंची वीस सेंटीमीटर, तर तीन पॉईंट सहा मीटर लांबीच्या चौरसाकृती खोक्यात जास्तीत जास्त किती विटा भरल्या जातील सर? प्रश्नामध्ये विटाची लांबी, रुंदी आणि उंची दर्शवली, याचा अर्थ ही वीट इष्टिकाचित्ती आकाराची आहे. प्रश्न सोडवायचा कसा, तर अंशामध्ये विटांचं घनफळ आणि छेदामध्ये ह्या विटा बसवायच्या खोक्यात, आणि हा खोका आहे चौरस आकृती म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ, चौरसाचं क्षेत्रफळ. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब. लक्ष द्या, वीट इष्टिकाचित्ती आकाराची म्हणून लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची हे सूत्र. चौरसाचं क्षेत्रफळ बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू, याचा अर्थ असा, इथं विटाची लांबी मांडा अठरा सेंटीमीटर गुणिला रुंदी बारा सेंटीमीटर गुणिला उंची वीस सेंटीमीटर, याला भागीला लेकरांनो तीन पॉईंट सहा मीटर लांबीच्या चौरस आकृती खोक्यामध्ये ह्या विटा बसवायच्या म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ ही त्या चौरस आकृती खोक्याची काय आहे, बाजू आहे. म्हणजे तीन पॉईंट सहा हे माप मात्र मीटर गुणिला तीन पॉईंट सहा माप मात्र मीटर. इथं मापाचं एकक सेंटीमीटर लेकरांनो, तर इथं मापाचं एकक मीटर आहे, हे एकक सारखं करा. म्हणून अंशातील पद अठरा सेंटीमीटर, बारा सेंटीमीटर, वीस सेंटीमीटर असेच तीन पॉईंट सहा मीटर म्हणजे किती सेंटीमीटर हा प्रश्न, त्याचं उत्तर तीनशे साठ सेंटीमीटर. परत एकदा तीनशे साठ सेंटीमीटर मांडा, का तर एका मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर असतात, म्हणून तीन पॉईंट सहा मीटरचे तीनशे साठ सेंटीमीटर वाटल्यास करून पहा. ओके, इथं लेकरांनो या शून्यासाठी हा शून्य घालवा. आता बारा एक बारा, बारा त्रि छत्तीस आणि तीन एक तीन, तीन सख अठरा, आता लक्ष द्या, काय उरलं हो? आता सहा सहा छत्तीस हे उरलं शून्य सहावर. आता अंशामध्ये फक्त दोन उरतात, म्हणजे बे एक बे आणि दोन गुणीला तीस म्हणजे साठ. सगळी काटाकाटी होऊन उरते काय तर हे तीस. याचा अर्थ तीस विटा. लक्ष द्या, चौरस आकृती खोक्यात जास्तीत जास्त किती विटा भरल्या जातील? त्याचं उत्तर तीस विटा. पर्याय क्रमांक डी मध्ये प्रश्नाचं उत्तर दर्शवलेलं आहे. ओके. घनफळावरील उदाहरणे तसेच इष्टिका चित्ती आणि चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.